सुरू होण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आवाज कुणाचा? आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मला वाटतं बऱ्याच महिन्यांनंतर किंबहुना काही वर्षांनंतर मी तुम्हाला भेटतोय. यापूर्वी सुद्धा सोलापूरमध्ये आलेलो आहे, मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत, शिवसेना प्रमुखांच्या सभा सुद्धा मी अनुभवलेल्या आहेत, प्रचंड समुद्रासारख्या सभा. आणि दिलीपजी आता तुम्ही सांगत होता तो सगळा काळ हा भारावलेला होता, हा सुद्धा तसाच काळ आहे. पण तो जमाना असा होता की भगवे विचार म्हणजे जणू काही गुन्हा होता, हिंदुत्वाबद्दल बोलणं म्हणजे अपराध होता, कारण हिंदुत्व कोणी नीट समजूनच घेत नव्हतं. त्या हिंदुत्वाला भगवा दहशतवाद म्हणणारी सुद्धा काही लोक होती. आज तीच लोक म्हणतायत आम्ही थकलो आता, आमच्याकडे काय आता शिल्लक राहिलेलं नाही. आज दिवसभर मी फिरतोय, ही माझी सातवी सभा आहे. जी काही तुम्हाला थोडी धाकधूक होती ती मला सुद्धा होती की वेळेत पोहोचतोय की नाही, कारण संपूर्ण राज्यामध्ये जे वातावरण आहे मला नाही वाटत असं दुसऱ्या कोणत्याही पक्षाच्या नशिबामध्ये हे भाग्य असेल. आता वातावरण शांत आहे, वारं बरं आहे आणि आपण म्हणतो ना चंद्र होता साक्षीला, तसा चंद्र चांदोबा आपल्या आपल्याकडे बघतोय. कालच कोजागिरी झालेली आहे, त्याच्यामुळे चांदोबा सुद्धा म्हणतोय की बाबा कोजागिरी झाले आता झोपणार की काही लोक, एकवीस तारखेला मत देईपर्यंत झोपायचं नाही, म्हणजे रात्री झोपा पण असं गाफील राहायचं नाही. दिवसभराच्या ज्या काही सभा झाल्या भर उन्हामध्ये, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडचं ऊन तुम्हालाच जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा. भर दुपारी सुद्धा जमीन तापली आणि वरनं सूर्य आग ओकतोय, त्याच्यात सुद्धा प्रचंड हजारो लोक सभेसाठी थांबलेली, एक एक तास दोन दोन तास, आणि गळपटलेले मरगळलेले नाही, भाड्याने आणलेले नाहीत, जिवंत माणसं तुमच्यासारखी रसरसती, एक भगव्या विचाराने वेडीपिसी झालेली माणसं. आणि तोच तो काळ तुम्ही जे म्हणत होता की आज देखील तो शिवसैनिक शिवसेना प्रमुखांचा त्याच उमेदीने त्याच जिद्दीने स्वतः तर मैदानात उतरलाच आहे, पण त्याची पुढची पिढी सुद्धा ही माझ्या सोबत आलेली आहे. सगळ्या जुन्या जाणत्या शिवसैनिकांना मी धन्यवाद देतोय.
कारण आपण सगळेजण आता एकत्र आलेलो आहोत. भारतीय जनता पक्ष सुद्धा सोबत आहे, आरपीआय आहे, सगळे धनगर आल्यानंतर जय मल्हार झालंच पाहिजे, इकडे आल्यानंतर जय मार्कंडेय झालंच पाहिजे. कारण हे सगळे या प्रथा, परंपरा, संस्कृती म्हणजेच आपला महाराष्ट्र, म्हणजेच आपला हिंदुस्थान. शेवटी सगळ्यांचा झेंडा एकच, भगवा, जो शिवरायांनी घेतला हातामध्ये. आणि शिवरायांनी तो हातामध्ये झेंडा घेतल्यानंतर तुम्ही तोच विचार करा, जसं शिवसेना प्रमुखांचा काळ आपण आठवतोय, कारण तो आपण अनुभवलेला आहे. चारशे वर्षापूर्वीचा काळ आपण काही काही जण सांगतात आणि काही काही जणांनी लिहून ठेवलंय, म्हणून आपण एक कल्पना करू शकतो. मला नेहमी आश्चर्य वाटतं की आता साधनं खूप आहेत. आम्ही येताना सुद्धा तानाजीराव काही स्वस्त बसणारा माणूस नाही, तुम्हाला माहिती आहे. सतत फोन चालले होते, येतोय आम्ही, पोचलो आम्ही, काय झालं, किती गर्दी, कसं काय, ही सगळी साधनं उपलब्ध झालेली आहेत, सुविधा आहेत. पण त्या काळामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोबाईल काय, फोन काय, काही नव्हतं. संदेश कसे जात असतील? अफजल खान आला म्हटल्यानंतर बारा बारा मावळे सगळे एकत्र कशी झाली असतील, कोणी संदेश दिला असेल, येत कशी कसे असतील एकत्र, लढाईला कसे उतरत असतील. आता सुद्धा आपण एकत्र आल्यानंतर प्रचाराची साधनं खूप आहेत, पण तेव्हाच्या लढाया हे आतासारख्या नव्हत्या. म्हणजे काही निवडणुका नव्हत्या, कोणाला मत देणार, अफजल खान का शिवाजी महाराज, तसं नाही. लढाई, आणि ती लढाई म्हणजे प्राणावरती बेतणारीच. अक्षरशः ज्याला आपण राख रांगोळी म्हणतो, ती राख रांगोळी म्हणजे काय, मोगल जे यायचे, घरदारं लुटायचे, माता भगिनींची आबरू लुटायचे, देव सगळे बाहेर काढून तोडून फोडून टाकायचे आणि घर पेटवून द्यायचे, त्याला म्हणायचे राख रांगोळी. सगळं काही राख रांगोळी. आणि तरी देखील जे काही मावळे होते, अठरा पगड जाती जमातीमध्ये विखुरले होते, ते शिवरायाच्या नेतृत्वाखाली भगव्या झेंड्याखाली एकत्र झाले. त्यांना माहिती होतं प्राणाशी गाठ आहे, मोगल किती जबरदस्त बलाढ्य हेही त्यांना माहिती होतं. प्राण जाणार हेही कल्पना असताना सुद्धा त्यांनी त्यावेळेला साथ दिली ते तर वेगळंच, पण आज सुद्धा चारशे साडेचारशे वर्ष झाली, उद्या हजार होतील, पाच हजार होतील. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर जे अंगावरती रोमांच उभे राहतात, जगात असं दुसरं कोणतेही उदाहरण नसेल, कोणतेही उदाहरण नसेल. आणि तोच शिवरायाचा पवित्र भगवा घेऊन सगळे हे जाती जमातीत विखुरलेले त्या शिवरायांच्या मावळ्यां मावळ्यांचे वंशज आज आपल्या सोबत भगव्या सोबत येत आहेत. मग धनगर आले, सगळे आले, सगळे येत आहेत. या सगळ्यांचं मी स्वागत करतोय आणि त्यांना तेच हेच सांगतोय मी, जो चमत्कार तेव्हा शिवरायांनी घडवला होता तोच चमत्कार आपण सगळे मिळून घडूया आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पवित्र भगवा त्या विधानसभेवरती फडकूया. पण हे करत असताना महाराजांनी जे एक पथ्य पाळलं होतं, व्रत सांभाळलं होतं, शत्रू समोर उभा आहे, पण त्यावेळेला काही जणांनी गद्दारी सुद्धा केली होती, हरामखोरी सुद्धा केली होती. स्वराज्य स्थापन करत असताना जो भगवेशी गद्दारी करेल त्याला जी काही शिक्षा छत्रपती शिवाजी महाराज द्यायचे, भगवेशी गद्दारी नाही, बाकी तुझे सगळे मी लाड सहन करीन, पण एकदा युद्धाला तोंड लागल्यानंतर भगव्याशी गद्दारी करण्याला काय शासन द्यायचे ते तुम्हाला माहिती आहे. आणि आता तसं युद्ध जरी नसलं तरी हे लोकशाहीचं युद्ध आपण लढतो आहोत, होय तुमच्यासाठीच लढतो आहोत. मग जे भगव्याशी गद्दारी करत असतील त्या गद्दारांच्या नादी लागायचं नाही, अजिबात लागायचं नाही. आपल्या अधिकृत आणि अनधिकृत हे चाळे नाहीयेत. एकच निशाणी धनुष्यबाण जी प्रभू रामचंद्राच्या हातामध्ये होती. येत्या महिन्याभरामध्ये एक चांगला निकाल लागण्याची अपेक्षा आहे, आशा आहे. शिवसेनेची तर मागणी आहे की न्यायालयाने न्याय द्यावा, न्यायालय न्यायालय न्याय देईल देईल ही तर अपेक्षा आहेच, पण नाहीतर सरकारने, केंद्र सरकारने विशेष कायदा करावा आणि अयोध्येमध्ये मंदिर बांधावं ही तर मागणी आहेच. ही धार्मिक मागणी नाही. का आम्ही शिवशाही म्हणतोय, का आम्ही रामराज्य म्हणतोय, ह्याच्यात काही धर्माच्या काही गोष्टी आहेत अशातला भाग नाही. तर रामराज्य म्हणजे, अच्छा खासदार साहेब आले, महाराज बस तुमच्याच आशीर्वादाची आवश्यकता होती. विलंब नाही, आपण वेळेवर आलेला आहात. आशीर्वाद द्या आणि अरे हा, चला, महाराजांचे सुद्धा आशीर्वाद वेळेवरती मिळालेले आहेत. हे सगळे योगायोग असतात. आणि मगाशी तुम्हाला मी काय सांगत होतो ते मध्ये राहिलं. काय सांगत होतो? गद्दाराचं काय सांगत होतो?
हा, गद्दाराचं काय करा? अरे भाई सांगितलं ना तुम्हाला, गद्दाराचं काय करायचं सांगितलं आणि ते तुम्ही करणार आहात, करणार ना? कारण एक पवित्र काम घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. ही निवडणूक ही काही साधीसुधी समजू नका. राज्य आणणार म्हणजे आणणार, सत्ता येणार म्हणजे येणार. हे नुसतं येणार म्हणून नाही, येणारच. सरकार आणणार आणणारच. आणि इकडनं दिलीपजींना आमदार करणार करणारच. म्हणजे च लावायला की जरा जोर येतो. हे तुम्हाला माहिती असेल, संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती, संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारला गेला होता तेव्हा माझे आजोबा तेव्हा अग्रणी होते त्याच्यात. आणि असंच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे ही ती घोषणा होती. तेव्हा यशवंतराव चव्हाण त्यांनी आचार्य अत्रेंना विचारलं की अहो तुम्ही हे च काय भानगड आहे, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, ठीक आहे, झालाच पाहिजे काय म्हणता तुम्ही? आचार्य अत्रे कसे होते तुम्हाला माहिती आहे. त्याला काय चव्हाण साहेब, च ला काय महत्व आहे हे तुमच्या नावातला च काढलं ती कळेल काय राहतं ते, आणि मग च चं महत्व कळेल की च का पाहिजे, झालाच पाहिजे, तसा आमदार निवडून आलाच पाहिजे, आणणारच, करणारच. याचं कारण असं की आजपर्यंत तुम्ही सोलापूरकर प्रेम करत आलात, एका घराण्यावरती प्रेम केलं. सुशील कुमारजी शिवसेना प्रमुखांचे चांगले मित्र, एक दिलखुलास माणूस, त्याच्याबद्दल काय वादच नाही. मुख्यमंत्री झाले, साधा एक माणूस मुख्यमंत्री झाला, अभिमानाची गोष्ट आहे. पण पक्ष म्हणून त्या पक्षाने मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना काय बळ दिलं? सोलापूरमध्ये त्यांनी काय करून दाखवलं? असं टेक्स्टाईल हब झाला का? इतर जे काय तुमचे प्रश्न आहेत ते केले गेले का? सोडवले का? मग त्या पदाला काय अर्थ आहे? आणि आता सुशील कुमारजी जे म्हणतायत, एक खरं आहे की माणूस खरं बोलतो. त्यांनी सांगितलं की आम्ही आता थकलो, काँग्रेसवाले थकलेत, राष्ट्रवादीवाले थकलेत, पुढे आम्हाला एकत्र यावंच लागणार. पवार साहेब म्हणतात नाही, मी नाही थकलो, मैं नहीं थक्या, आप थके होंगे, मैं नहीं थक्या, मैं तो वैसा ही हूं. आता खरं म्हणजे काँग्रेस सारखा एवढा मातब्बर पक्ष ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक मोठं योगदान दिलं, एक एक टोलेजंग नेते त्या काँग्रेसने आपल्या देशाला दिले, ठीक आहे ना, नेत्यांशी त्यांची मतं आपल्याला पटली नसतील, पटणार नाहीत, पण तो एक जमाना नक्की होता की काँग्रेसमध्ये नेत्यांची अशी प्रभावळ होती, मोठमोठे नेते. आपण त्यांना काही बघू शकलो नाही, कारण आपल्या कितीतरी आधी होऊन गेले ते होऊन गेले ते नेते. पण त्यांच्याबद्दल ऐकल्यानंतर सुद्धा असं वाटतं की अरे काय तोलीजंग व्यक्तिमत्व होती त्यांची. काही विचार राजकीय विचार नसतील पटणार, पण देशासाठी त्यांचे जे काही विचार होते ते विचार बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर त्या दर्जाचे नेते आता या देशामध्ये होऊ शकत नाही. त्या नेत्यांची एक ती प्रभावळ होती. आणि स्वतः शिवसेना प्रमुख सांगायचे की ती नेते मंडळी अशी होती की समोर आल्यानंतर आदराने मान झुकायची, की आले आदर आदर असायचा. पण हळूहळू तो जमाना गेला, कारण ती जी काय पिढी होती नेत्यांची ते देशासाठी खस्ता खाणार होती, तुरुंगात जाणारी होती, त्याग करणारी होती. आणि तसा तो पक्ष उभा राहिला आणि म्हणून त्यांचं देशाच्या स्वातंत्र्यामध्ये एक योगदान होतं होतच. पण हळूहळू हा जो काही त्याग होता हा त्याग काळानुरूप गडप झाला आणि मग जी काही नेते आणि नेत्यांची पिलावळ उभी राहिली ती देशबीश बाजूला सोडून, देश लुटून स्वतःची घरं भरणारी यांची पिढी जेव्हा उभी राहायला लागली तेव्हा काँग्रेस थकून गेली, काँग्रेस संपून गेली. हे सत्य आहे. सुशील कुमारजी जे म्हणाले की आम्ही थकून गेलेलो आहोत, आम्हाला आता एकत्र यावं लागेल, हे केवळ सुशील कुमारजी नाही बोलले. सलमान खुर्शीद म्हणून त्यांचे जे दुसरे नेते आहेत त्यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा ते सुद्धा म्हणाले की अरे या महाराष्ट्रातल्या निवडणुकावर ते सोडून द्या, आम्हालाच कळत नाहीये आमचं आणि आमच्या पक्षाचं भवितव्य काय, आमच्यासमोर काळोख आहे, अंधार आहे. याचं कारण तुम्ही कधी देशाचा विचारच नाही केला. देशाला काय द्यायचंय, देशातल्या लोकांना काय पाहिजे. देश म्हणजे देशातली माणसं आहेत, देश म्हणजे नुसतं दगड धोंडे नाहीयेत. काँग्रेसचा जो काही जमाना होता तो कोणत्याही दगडाला शेंदूर फासायचे आणि त्याला देव बनवायचे आणि मग तो देव बरोबर नैवेद्य तुमच्याकडनं वसूल करत आला. ती जी काही विचारधारा होती, काँग्रेस म्हणजे एक विचार होता, तो विचार आता संपून गेलेला आहे. आणि तो जर का विचार संपला नसता तर काँग्रेसची आज ही हालत झाली नसती. का शिवसेना पन्नास वर्षानंतर सुद्धा तरुण आहे, का शिवसेना पन्नास वर्षानंतर सुद्धा ताजी तवानी आहे, का शिवसेनेकडे जुन्या शिवसैनिकांसोबत त्यांची पुढची पिढी, मुलं, त्यांची नातवंड सुद्धा शिवसेना प्रमुखांचा जय जयकार करत भगवा झेंडा हातात घेऊन का समोर आलेली आहेत? कारण शिवसेना हा नुसता पक्ष नाही, शिवसेना ही नुसती संघटना नाही, तर शिवसेना हा एक विचार आहे, शिवसेना हा एक अंगार आहे आणि शिवसेना म्हणजे अन्यायावरती वार करणारी तलवार आहे, म्हणून शिवसेना ही जिवंत आहे. तुमच्याकडे जेव्हा सत्ता होती, सत्ता पाणी भरत होती तुमच्याकडे, अशीच काँग्रेसची परिस्थिती होती. कोणी नव्हतं देशामध्ये. किती वेळा त्या सत्तेला धडका मारला विरोधी पक्ष म्हणून आपण, पण नव्हती सत्ता मिळत आपल्याला. पन्नास वर्ष, साठ वर्ष, किती वर्ष सत्ता भोगलीत हे तुमचं तुम्हालाच माहिती नाहीये. म्हणजे तुम्ही थकला ते बरोबर आहे, खाऊन खाऊन तुम्ही थकून गेलात, आता खायची सुद्धा तुमच्या ताकद नाही राहिलेली. आता जनतेला त्यांच्या हक्काचे दोन घास मिळू द्या.
जे आम्ही सरकार म्हणून गेल्या पाच वर्षात केलेलं आहे, आणखीन चांगलं काम आम्ही येत्या पाच वर्षामध्ये करणार आहोत. म्हणजे पवार साहेब जे काय फिरतायत सगळीकडे गावोगावी फिरतायत, मला आदर आहे या सगळ्या लोकांबद्दल, मला आदर आहे, कारण वय मोठं आहे, मेहनत करतायत. पण हीच मेहनत जर त्यांनी आयुष्यभर केली असती तर आज महाराष्ट्र कुठच्या कुठे गेला असता, कुठच्या कुठे गेला असता. कारण महाराष्ट्रामध्ये संस्कार आहेत, महाराष्ट्रामध्ये संस्कृती आहे, महाराष्ट्रामध्ये जिद्द आहे, महाराष्ट्रामध्ये चिकाटी आहे आणि महाराष्ट्रामध्ये निष्ठा आहे. कुठच्या कुठे महाराष्ट्र आपला गेला असता. पण नको ते धंदे आयुष्यभर केले, त्या सगळ्या कर्माची फळं तुमच्या तुम्हाला आता मिळतायत. ना पक्ष शिल्लक राहिला, ना विचार शिल्लक राहिला. जे काय तुमच्या भरोशावरती तुमच्या पक्षात आले होते, पण तुम्ही वेग-, एका वेगळ्या वाटेने जातायत म्हटल्यानंतर तुमच्यात ते काम करणारी चांगली माणसं आज आमच्यासोबत येत आहेत, कारण त्यांना कळलं आपलं आयुष्य फुकट जाते. ज्या कामासाठी मी काँग्रेसमध्ये गेलो होतो, ज्या कामासाठी मी राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो, तो पक्ष, ती विचारधारा आता शिल्लक राहिलेली नाही. नुसती सत्ता पिपासू, सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे. का पाहिजे? कारण मला खुर्ची पाहिजे, आमची पापं झाकायला खुर्ची पाहिजे, सत्ता पाहिजे. आम्हाला याच्यासाठी सत्ता नकोय, खुर्च्या उभवायला आम्हाला खुर्ची सत्ता नकोय. होय, मला सत्ता पाहिजे, ती खुर्ची उभवायला नकोय, मला सत्ता राबवायला सत्ता पाहिजे. मला सत्ता राबवायची आहे, गोरगरीब जनतेच्या भल्यासाठी मला सत्ता राबवायची आहे. आज माझ्या समोर जे काही कागद दिलेला आहे, किती प्रश्न आहेत, कोणी निर्माण केले? सोलापूर शहराचं झालं, शासनाकडनं टेक्स्टाईल हबची निर्मिती का नाही झाली आजपर्यंत? एक जी योजना राज्य शासनाने सोलापूर पाणी प्रश्न किती साडेचारशे कोटी रुपये मंजूर झालेत, ही आचारसंहिता संपल्यानंतर त्या कामाचा सुद्धा शुभारंभ होईल. का इतकी वर्ष ही योजना अडकली होती? पाण्याचा प्रश्न, तुम्ही इकडे आमदार होत होतात, मुख्यमंत्री झालात, सगळं मंत्रिमंडळ, सगळी सत्ता तुमच्या पायाशी होती, तुमच्या शहराला तुम्ही का नाही न्याय देऊ शकलात? का अजून सुद्धा ही जनता अशी त्रस्त आहे? हे पुढचे जे काही प्रश्न आहेत, क्लस्टर योजना, लघु उद्योगासाठी चालना देण्यासाठी सुद्धा काही धोरण करायला पाहिजे. हे धोरण आजपर्यंत का नाही झालं? हे फक्त तुमचेच प्रश्न आहेत. शहरातील सुशिक्षित इंजिनियरसाठी I T park का नाही झालं? का नाही झालं? विमानतळ पडलाय ओसाड, का सोलापूरमध्ये विमानतळ चांगला कार्यान्वित होऊ शकला नाही? कधीतरी विमान उतरता तरी उतरत नाही. हे सगळं चाललंय, नुसतं बांधून ठेवले, कोणाच्या सोयीसाठी केले? या सगळ्या सुविधा तुम्ही अर्धवट अवस्थेमध्ये आणून ठेवलेल्या आहेत. आणखी दुसरं जे एक महत्वाचं काम आहे, विशेष मागास प्रवर्ग एसबीसी यांच्यासाठी स्वतंत्र श्री मार्कंडे आर्थिक महा आर्थिक विकास महामंडळ हे सुद्धा आपण स्थापन करणार आहोत. हे सुद्धा स्थापन करावं लागेल, कारण जसे इतर समाज माझ्यासोबत येत आहेत, धनगर समाजाला, कोळी समाजाला, अगदी मी तर म्हणतो मुसलमान समाज सुद्धा यावेळेला आपल्या सोबत येतोय.
हे कोण मुसलमान? या देशाला आपला देश मानणारे मुसलमान, या देशासाठी जीव द्यायला तयार आहे, तो मुसलमान असला तरी आमचा आहे. हे आमचं धोरण आहे. आणि हे धोरण मला निवडणुकीच्या तोंडावरती काय साक्षात्कार नाही झालेला. हेच विचार शिवसेना प्रमुखांनी सुद्धा पन्नास वर्ष मांडले, तेच विचार घेऊन मी पुढे चाललेलो आहे. मी काही नवीन नाही करत आहे. आमचं भांडण आहे ते पाक धार्जिण्या मुसलमानांची आणि ते राहणार, बांगलादेशी मुसलमानांची आणि ते राहणार. अमित भाईंना मी तर सांगितलेले, तुम्ही मोठ्या धाडसाने ते काश्मीरचं तीनशे सत्तर कलम काढलं, अभिनंदन मी करतो तुमचं. पण त्याच धाडसाने या आपल्या हिंदुस्थानामध्ये घुसलेले बांगलादेशी पहिले लात मारून हाकलून द्या, हे सुद्धा महत्वाचं काम तुम्हाला करावं लागेल. हे घुसतायत, घुसलेत, पिढ्यानपिढ्या राहतायत, आपल्यामध्ये फूट पाडतायत, नको ते धंदे करतायत, गुन्हे करतायत. हे सगळे जे काही बांगलादेशी तेव्हापासून घुसलेत आणि त्यांची पिलावळ जी काय आता वाढते आहे ही आपली नाहीये, ही पाठवून द्या त्यांना परत. जा बाबा, दिल्या घरी तू, तुझ्या घरी तू सुखी राहा, माझ्या घरात येऊन ढवळाढवळ करू नकोस. पण जो या मातीत जन्माला आला आणि या देशाला आपला देश मानतो, जन्मभूमी मानतो, आणि या देशासाठी मी मागे पण सांगितलं ना, अब्दुल हमीद एक होऊन गेला. तसंच गेल्या एक दीड वर्षापूर्वी काश्मीरमध्ये तो औरंगजेब नावाचा एक सैनिक होता, आपला हिंदुस्थानचा सैनिक होता. अतिरेक्यांनी त्याचं अपहरण केलं आणि हाल हाल करून त्याची हत्या केली. का? तर तू हिंदुस्थानचा सैनिक आहेस, औरंगजेब असशील पण हिंदुस्थानचा सैनिक आहेस, आमच्या बरोबर लढतोयस, म्हणून त्यांनी भेदभाव नाही केला, मुसलमान म्हणून सोडला नाही, हिंदुस्थानचा सैनिक म्हणून त्याची हत्या केली. पण हिंदुस्थानसाठी जो आपला जीव देतो त्याचा धर्म आम्ही बघत बसू? हे सगळे आपल्या सोबत येत आहेत. आणि ही जी काय आपली वचननामा म्हणून मी यादी तुमच्या समोर ठेवलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा टीका करतायत. मी जाहीर केलं, मी गोरगरिबांना दहा रुपयामध्ये जेवण देणार म्हणजे देणारच. मग त्याच्यावरती शरद पवारांनी टीका केली, हे म्हणजे सरकार चालवणार की स्वयंपाक करणार? करीन ना मी स्वयंपाक, पण मी स्वयंपाक केला तर तुम्हाला चालेल ना रे बाबांनो? चालेल ना? पण मग पवार साहेबांना म्हणा, मी स्वयंपाक केलेला यांना चालतोय, मी शिजवलेलं अन्न यांना तयार आहेत खायला, पण अजित पवारांनी दिलेलं पाणी प्याल का रे बाबांनो? अरे मी स्वयंपाक करायला तयार आहे आणि अजित पवारला म्हटलं फक्त तुमचा पेला भरा तर प्यायला तयार नाही, कशी तुम्ही माणसं आहात? पण याला म्हणतात विश्वास. जो शिवसेना प्रमुखांच्या आणि माझ्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे हा तुमचा आशीर्वाद आणि हा विश्वास मला लाभलाय की मी करेन ते पदार्थ तुम्ही खायला तयार आहात, पण अजित पवारचं पाणी प्यायला तयार नाही. पवार साहेब, पहिले तुमचं पाणी कुठच्या वळचणीला जाते ते बघा आणि मग आमच्यावरती टीका करा, मग आमच्यावरती टीका करा. कशाला आमच्या नादी लागताय? अरे तुमचा पक्ष फोडला फुटला आहे कारण तुम्ही इतर पक्ष फोडून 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 तुमचा पक्ष तयार केला. मुळात तुमच्या पक्षाला विचार होता कुठे?
काय विचारावरती तुम्ही पक्ष उभा केला होता? विचारच नव्हता. बांध फुटल्यानंतर पक्ष फुटला, तर आम्ही काय करू? पण ही जी काही मी वचनं दिलेली आहेत की दहा रुपयामध्ये जेवण देणारच, एका रुपयामध्ये प्राथमिक आरोग्य चाचणी मी करणार म्हणजे करणारच. कारण शहरामध्ये, विशेषतः शहरामध्ये मलेरिया, डेंग्यू कधी कधी साथ येते दुर्दैवाने. निदान वेळेवरती झालं तर उपचार आहेत. डेंग्यू मध्ये सुद्धा उपचार नसला तरी काळजी घेता येते. मग टायफॉइड आहे, इतर काही गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींवरती उपचार आहेत. पण उपचार करण्यासाठी जर चाचणीच आवाक्याच्या बाहेर असेल तर गोरगरीब चाचणी कशी काय करू शकणार? मधुमेह आहे की नाही, हृदयविकार आहे की नाही, या सगळ्या गोष्टींची चाचणी मी एका रुपयात गोरगरिबांसाठी करून देणार म्हणजे देणारच. तशी आरोग्य केंद्र मी उघडणार आहे देशात, या राज्यामध्ये. अशा कित्येक गोष्टी करायच्या आहेत. ग्रामीण भागातल्या शालेय विद्यार्थ्यांना बस सेवा मी सुरू करणार आहे. शिकलेले सवरलेले जे तरुण आहेत त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती मी देणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उघडणार आहे. तीनशे युनिट पर्यंत घरगुती वीज जी आहे त्या तीनशे युनिट पर्यंतच्या घरगुती विजेचा दर मी तीस टक्क्याने कमी करून तुम्हाला देणार आहे. ही किती कामं सांगायची? ही सगळी कामं कामच कामं महिलांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा आहे. गोरगरीब अल्पभूधारक जो शेतकरी आहे त्याला दरवर्षी त्याच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये मला द्यायचे आहेत. या सगळ्या गोष्टी आपण घेऊन आलेलो आहोत. पण या गोष्टी कधी होतील? उद्याचं जे आपलं सरकार येते त्या सरकारमध्ये तुमचा हक्काचा आमदार तिकडे मानाने येऊन बसेल तेव्हा हे करता येणं मला शक्य होणार आहे. म्हणून मी हा वचननामा म्हटलेला आहे. ही वचनं माझी आहेत, त्या वचनाला मी शपथबद्ध आहे. पण ही वचनं हे माझं काम नंतर होणार आहे, पहिलं काम तुम्हाला करावं लागणार आहे. सत्ता आल्यानंतरची ही कामं आहेत, पण सत्ता आणण्याचं महत्वाचं काम हे तुम्हाला करावं लागणार आहे. करणार आहात तुम्ही? दिलीप मानेंना आमदार करणार आहात? आजूबाजूला जिथे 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 धनुष्यबाण आहे तिकडे धनुष्यबाण आणि जिथे कमळ आहे तिथे कमळ, मोहर उठवणार आहे तुमच्या पसंतीची. मजबूत मजबूतीने करायला पाहिजे, कारण गेल्या पाच वर्षाचा अनुभव तुमच्या गाठीला आहे. मी भारतीय जनता पक्षाचे सुद्धा इथले पालकमंत्री, मंत्री साहेब, मला तुम्ही सांगा, सरकारने गेल्या पाच वर्षात खूप चांगली कामं केलेली आहेत, मला अभिमान आहे. अभिमान एवढ्यासाठी आहे कारण या सरकारला मजबूत साथ शिवसेनेने दिलेली आहे. जे सरकार थोडंसं अस्थिर होतं त्या अस्थिर सरकारला शिवसेनेने मजबूत साथ दिली आणि अत्यंत मजबूतीने, कणखरपणाने ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला द्यायच्या होत्या त्या आपण दिलेल्या आहेत.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की या लोकांना एकदा सांगा की जिथे मला पटलं नव्हतं, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, आणखीन काही असेल, हे मुद्दे मी मांडले, जरूर मांडले, पण एक तरी काम ज्या जनतेच्या हिताचं होतं, महाराष्ट्राच्या हिताचं होतं, आणि तिकडे मी तंगड्यात तंगडं घातलंय का? तुम्ही जाहीरपणाने सांगा. घातलं असेल तर सांगा की होय, तुम्ही या कामामध्ये तंगडं घातलं होतं. सरकारला कधी दगा देण्याचा प्रयत्न मी केला होता का? सरकार पाडण्याचा मी कधी प्रयत्न केला होता का? नाही, कारण ती आपली ही आपली परंपराच नाही, ही आपली अवलादच नाही. जे करायचं ते मी उघडपणाने केलं. आणि उद्या सुद्धा आपलं सरकार आल्यानंतर जर एखादी मला गोष्ट पटली नाही तर ती सुद्धा मी उघडपणाने सांगायला कमी मागे पुढे बघणार नाही. याचं कारण मी तुम्हाला बांधील आहे. सत्ता येते, सत्ता जाते, तुम्ही सोबत असलात तर आता येणार तशी सत्ता परत येते, ती परत येणार आहे. पण एकदा का तुमचा विश्वास उडाला तर जसं अजित पवारचं पाणी प्यायला तुम्ही तयार नाही, मला अजित पवार व्हायचं नाही, अजिबात व्हायचं नाही. मला तुमचा विश्वास पाहिजे, मला तुमचं प्रेम पाहिजे. आणि त्या प्रेमाला मी दिलेलं वचन जागून, दिलेला शब्द जागून मी पूर्ण करून दाखवेन ही शपथ घेतो. आणि तूर्त.